महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले असता त्यांनी आज ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रा र बोराडे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची तसेच सचिन मुळे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. तत्पूर्वी त्यांनी विमानतळावर पत्रकारांशी विविध विषयांवर संवाद देखील साधला होता. पाहुयात ते काय म्हणाले.
प्राचार्य बोराडे यांच्या विद्यानिकेतन कॉलनी येथील शिवार या निवासस्थानी त्यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली व विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी बन्सीलाल नगर येथे जाऊन सचिन मुळे यांच्या देखील परिवाराची विचारपूस केली. यावेळी प्राचार्य बोराडे यांच्या पत्नी सुलभा बोराडे, कन्या प्रेरणा दळवी, तृप्ती इंगळे, हर्षवर्धन दळवी, पृथ्वी इंगळे, आदित्य जगताप, पुतणे संजय बोराडे, अनिरुद्ध पाटील हे बोराडे यांचे कुटुंबीय तसेच आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे यावेळीही उपस्थित होते.
अमितभाई शहा, पियुष गोयल आणि कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण. आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि निर्यात करण्याच्या करता जो टॅक्स लावलेला होता त्याच्यातलं वीस टक्के टॅक्स कमी करण्याचा निर्णय हा घेतला गेला केंद्रीय पातळीवर आणि त्याचं स्वागत आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांना एक मदत करणारा हा निर्णय आहे, त्याच्यामुळं भाव कांद्याचे निश्चितपणे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्या ठिकाणी वाढ होईल.
एजन्सीचे आपण घेऊन टाका.
आम्हाला नेहमी विचार करावा लागतो, पहिला शेतकऱ्याचा पण उत्पादक म्हणून आणि दुसरा ग्राहकाचा पण, का तर तो खरेदीदार आहे म्हणून त्याच्यात समन्वय साधावा लागतो. कारण शेतकऱ्यांनी जेवढा खर्च केलेला असतो तेवढा खर्च तर त्याला निघाला पाहिजे आणि त्याला त्याचं कुटुंब चालवायला देखील त्याच्यावर काही प्रॉफिट पण झाला पाहिजे. आणि जो खाणारा वर्ग आहे, कांदा खाणारा, त्या ग्राहकाला पण अवाचा सव्वा दरामध्ये हा कांद्याचा दर वाढता कामा नये. अशा पद्धतीनं आम्ही जातो. कधी कधी दर इतके वाढतात की तो खाणारा नाराज होऊन जातो आणि कधी दर एवढे कमी होतात की तो उत्पादक शेतकरी अतिशय काकुळतीला येतो, मेटाकुटीला येतो, नाउमेद होतो, खचून जातो. पण कालच्या या निर्णयामुळं निश्चितपणे दोघांनाही मदत होईल, विशेषतः शेतकरी वर्गाला मदत होईल.
रायगडावरचा वाघ्या कुत्रा काढावा असं छत्रपती संभाजीराजे यांनी मागणी केली आहे.
वाघाची समाधी काय मला एक कळत नाही हो, छत्रपती शिवाजी महाराजां महाराज आपल्याला सोडून सोळाशे ऐंशी ला गेले, सोळाशे तीसचा त्यांचा जन्म, सोळाशे ऐंशी ला ते गेले. आता हा सगळा काळ ऐंशी ला गेल्यानंतर आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये का असे जुने मुद्दे कुठले तरी काढले जात आहेत? आता ही समाधी काय आज आहे का? त्याच्यावर संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कार्य चव्हाण साहेबांनी आणला. चव्हाण साहेबांच्या पासून आत्ताच्या देवेंद्रजींच्या बरोबर देवेंद्रजींच्या पर्यंत एवढ्या वेगवेगळ्या मान्यवरांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं. अनेक पंतप्रधान आपल्या रायगडला येऊन गेले.